हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या सव्वीस ऑगस्ट वार आहे सोमवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. कृष्ण जयंती आपल्या संपूर्ण देशभरामध्ये अगदी मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्ष अष्टमीला श्रीकृष्ण जन्मोत्सव हा साजरा केला जातो. तर यावर्षी कृष्णांचा पाच हजार दोनशे एक्कावन्नावा जन्मोत्सव असणार आहे आणि या दिवशी कृष्णांच्या बालरूपाची पूजा केली जाते. त्याचप्रमाणे अनेक मंदिरामध्ये मिठाईचा भोग लावला जातो आणि या दिवशी काही जण उपवास करत असतात आणि दुसऱ्या दिवशी तो सोडत असतात. तर उपवास काळात नुसता कोऱ्या चहावरच अनेक जण सुद्धा दिवस काढतात आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच गोपाळ काल्याच्या दिवशी उपवास हा सोडत असतात. तर ज्योतिषशास्त्रात कृष्ण जन्माष्टमीचं विशेष महत्त्व आहे आणि कृष्ण जन्माष्टमीच्या रात्री सिद्ध रात्री असं सुद्धा म्हटलं जातं. म्हणजेच या दिवशी केलेले उपाय जे आहेत तर ते सिद्ध होतात असं ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलं गेलं आहे. आणि म्हणूनच या दिवशी अनेक जण काही उपाय सेवा या करत असतात आणि या उपायांचा आणि सेवेचं आपल्याला फळ सुद्धा प्राप्त होत असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. तर उद्या आपल्याला गोकुळ अष्टमीच्या दिवशी सकाळीच आपल्या घरामध्ये या झाडाचं एक पान आणायचं आहे. हे पान आणल्यामुळे आपल्या घरातील सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन घरामध्ये धन, वैभव आणि समृद्धी प्राप्त होईल. त्याचबरोबर तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती शंभर टक्के पूर्ण होईल. घरामध्ये पैसा येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतील. असा हा अत्यंत प्रभावी उपाय तुमच्यासोबत आजच्या या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, हा जो उपाय तुम्हाला मी सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी बारा वाजण्याच्या आधी करायचा आहे. हा उपाय आपल्याला का करायचा आहे तर हा उपाय आपल्याला आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होण्यासाठी करायचा आहे. तर पहा, असं म्हटलं जातं की या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर ते सिद्ध होतात, म्हणजेच त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ हे मिळत असतं. जर तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा खूप दिवसांपासून असेल, मग ती नोकरी प्राप्तीबद्दलची असेल, धनप्राप्ती असेल किंवा सुखशांतीबद्दलची असेल, मुलांच्या प्रगतीबद्दलची असेल किंवा कुटुंबाच्या प्रगतीबद्दलची असेल, मग ती शारीरिक असेल, मानसिक असेल, कोणती इच्छा मनोकामना ही पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय या दिवशी करू शकता. तर हा उपाय केल्यामुळे घरातील गरिबी आणि दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होईल. बऱ्याच वेळेला आपल्या घरामध्ये भरपूर पैसा येतो, घरामध्ये आलेला पैसा हा टिकत नाही, मग तो कोणत्या ना कोणत्या कारणाने आलेला पैसा हा घरातनं निघून जातो.
त्यामुळे घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असतात. त्याचप्रमाणे कधी कधी घरामध्ये सर्वजण कष्ट करत असतात, पण कष्टाला आणि मेहनतीला म्हणावा तसा योग्य मोबदला मिळत नाही आणि म्हणूनच यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय उद्या गोकुळ अष्टमीच्या दिवशी नक्कीच करू शकता. तर उद्या चौथा श्रावणी सोमवार सुद्धा आहे आणि या दिवशी गोकुळाष्टमी आलेली आहे आणि म्हणूनच हा दिवस अत्यंत महत्त्वाचा, प्रभावी आणि शुभ दिवस आहे. तर याच दिवशी गजकेसरी योगासोबतच अनेक शुभ योग सुद्धा आलेले आहेत आणि या योगावरती आपण जे काही उपाय करतो ते अतिशय प्रभावी असे ठरत असतात. सर्वप्रथम तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. सकाळी लवकर उठायचं आहे, तुम्हाला स्नान करायचं आहे. जर तुमच्याकडे पिवळ्या रंगाचे कपडे असतील तर ते तुम्ही परिधान करू शकता किंवा पांढऱ्या रंगाचे कपडे सुद्धा तुम्ही परिधान करू शकता. यानंतर तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या बाळकृष्णांची पूजा आपल्याला आवर्जून करायची आहे. बाळकृष्णांचा जन्म हा मध्यरात्री झाला होता आणि उद्या सकाळी आपल्याला बाळकृष्णांना स्नान घालायचं आहे. थोडीफार आपल्याला पूजाही करायची आहे आणि रात्री बारा वाजता त्यांचा जन्म जो आहे तर तो तुम्हाला साजरा करायचा आहे. त्याचप्रमाणे श्रावण पण सोमवार आहे आणि म्हणून आपल्या देवघरामध्ये जे शिवलिंग असतं तर त्याची सुद्धा तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे आणि या पूजेनंतरच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर अशा या प्रसन्न वातावरणामध्ये जेव्हा आपण काही उपाय करतो तेव्हा ते उपाय अतिशय प्रभावी असे ठरत असतात. तर त्या उपायांचा आपल्याला त्वरित फळ सुद्धा प्राप्त होत असतं. तर हा आपल्याला उपाय करण्यासाठी एक तुळशीचं पान लागणार आहे. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुळशीच्या पानांना अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. जर तुळशीची पानच नसतील तर त्यांची पूजा ही अपूर्ण असते आणि त्यामुळे ही पूजा जी आहे तर ती पूर्ण होत नाही आणि म्हणूनच आपल्याला तुळशीच्या पानांचा हा उपाय उद्या आवर्जून करायचा आहे. उपाय करण्यासाठी आपल्याला एक तुळशीचं पान लागणार आहे, पण या दिवशी तुळशीची पानं ही तोडली जात नाहीत, म्हणून तुम्ही आदल्या दिवशी म्हणजे आजच ही पानं तोडून ठेवायची आहेत. किंवा जर समजा तुमच्याकडे लक्षात राहिलं नाही तर तुळशीजवळ जी खाली पडलेली पानं असतात तर ती सुद्धा तुम्ही उपाय करण्यासाठी घेऊ शकता. जर तुळशीजवळ पान पडलेलं नसेल तर मग तुम्ही बाहेरून विकत आणून सुद्धा घेऊ शकता. जिथे कुठे फुलं मिळतात तर त्या फुल भंडारमध्ये सुद्धा तुम्हाला ही पानं विकायला मिळतील आणि तिथून सुद्धा तुम्ही हे पानं आणू शकता. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला अत्यंत पूजनीय मानलं जातं आणि ज्या घरामध्ये तुळशीचं रोप असतं त्या घरात देवी देवतांची कृपा असते आणि त्यामुळे घरामध्ये सुख शांती नांदत असते. तुळशीमध्ये लक्ष्मीचा वास असल्याचं सांगितलं जातं आणि म्हणूनच तुळशीला भगवान विष्णूंना ही अतिशय प्रिय आहे आणि म्हणूनच श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुळशीच्या पानांचे जर आपण काही उपाय केले तर माणसाचं दुर्दैव हे सौभाग्यामध्ये बदलतं आणि म्हणूनच हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तुळशीचं पान आणायचं आहे. स्वच्छ धुवून हे तुम्हाला पान घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे किंवा लाल चंदन असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचा गंध किंवा पेस्ट तयार करायची आहे. एक काडी घ्यायची आहे आणि या काडीच्या साहाय्याने तुम्हाला या तुळशीच्या पानावरती तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे तर ती अगदी एका शब्दामध्ये लिहायची आहे.
जसं की नोकरी प्राप्ती असेल किंवा धनप्राप्ती, मुलांची प्रगती, कुटुंबाची प्रगती किंवा जी काही इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला अगदी शॉर्टमध्ये त्या पानावरती अगदी एक दोन शब्दामध्ये लिहायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर एक प्लेट घ्यायची आहे किंवा तामण घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला एक चंदनाने किंवा कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. त्यावरती मुठभर तांदूळ तुम्हाला टाकायचा आहे आणि त्या तांदळावरती तुम्हाला एक रुपयाचं नाणं आणि त्या नाण्यावरती तुम्हाला एक तुळशीचं पान ठेवायचं आहे. आणि ही जी प्लेट आहे तर ती तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या बाळकृष्णांच्या मूर्तीसमोर ठेवायची आहे किंवा भगवान विष्णूंचा फोटो असेल तर त्यासमोर ठेवायचे आहे. आता हा उपाय आपल्याला आपल्या देवघरामध्ये करायचा आहे, त्यामुळे सर्वप्रथम देवघरामध्ये हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर पानाला हळदी कुंकू अक्षदा फुल अर्पण करायचं आहे, धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा भगवान विष्णूंचा किंवा श्रीकृष्णांचा जो अतिशय प्रभावी असा मंत्र आहे तर या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळेला पठण करायचं आहे. दोन्ही हात जोडून भगवान श्रीकृष्णांना तुम्हाला तुमची जी इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि संपूर्ण दिवस हे पान तुम्हाला तिथेच ठेवायचं आहे. तुम्ही जर श्रीकृष्ण जन्माष्टमीला मध्यरात्री म्हणजे बारा वाजता तुम्ही साजरी करत असाल तर त्यावेळेस तुम्ही हे पान तिथून उचलून पूजेमध्ये सुद्धा ठेवू शकता आणि त्याची सुद्धा तुम्ही पूजा जी आहे तर ती करू शकता. हे पान संपूर्ण दिवस आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला सकाळी उठायचं आहे, स्नान करायचं आहे आणि एक रुपयाचं नाणं आणि तुळशीचं पान हे जे आहे तर ते तुम्हाला तुळशीमध्ये गाडायचं आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही हे पान तुळशीच्या मातीमध्ये पुरणार आहात तर त्यावेळेला सुद्धा तुमच्या मनातील इच्छित मनोकामना तुम्हाला आवर्जून व्यक्त करायची आहे आणि असा हा एक अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला उद्या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी करायचा आहे. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी तुमच्या घराजवळ जिथे कुठे श्रीकृष्णाचं मंदिर असेल तिथे तुम्हाला जायचं आहे, तिथे जाऊन तुम्हाला पूजा करायची आहे, दर्शन घ्यायचं आहे आणि श्रीकृष्णांना इतर कोणी व्यक्तींनी तुळशीचं पान अर्पण केलेलं असेल तर त्यातलं एक पान तुम्हाला तुमच्या घरी घेऊन यायचं आहे. आणल्यानंतर हे पान तुम्हाला तुमच्या पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये धनसंपत्ती जी आहे तर ती टिकायला सुरुवात होते. आपण जे कष्ट करून आपल्या घरामध्ये पैसा आणतो तर तो पैसा आपल्या घरामध्ये विनाकारण आपल्या हातून जो आहे तर तो पैसा विनाकारण खर्च होत नाही किंवा हातातून वायफळ खर्च होत नाही आणि म्हणूनच हा एक उपाय सुद्धा तुम्ही उद्या नक्की करू शकता. जर तुमच्या घराच्या जवळ श्रीकृष्णाचं मंदिर नसेल तर जेव्हा तुम्ही उद्या आपल्या देवघरामध्ये बाळकृष्णांची पूजा करणार आहात तर त्या पूजेमध्ये आपण जे तुळशीपत्र अर्पण केलेलं असेल तर त्यातलं एक पान सुद्धा तुम्ही उचलून तुमच्या पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. तर हा एक उपाय सुद्धा तुम्ही उद्या लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद कटकटी होत असतील, घरामध्ये आजारपण असेल, घराला वाईट नजर लागलेली असेल, घरातील व्यक्तींना जर वाईट नजर लागलेली असेल तर तुम्हाला उद्याच्या दिवशी काय करायचं आहे, तुळशीचं एक पान जे आहे तर ते मुख्य दरवाजावरती आवर्जून लावायचं आहे.
खाली उंबरट्यावरती लावू नका, जेणेकरून जेव्हा आपण बाहेरून आतमध्ये किंवा आतमधून बाहेर जात असतो तेव्हा ते आपल्या पायाला लागायला नको किंवा आपला पाय त्या पानावरती पडायला नको, कारण तुळशीला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि आपल्या हातून या दिवशी पाप जे आहे तर ते घडायला नको, म्हणून हे पान उंबरट्यावरती ठेवू नका. उंबरट्याच्या वरच्या बाजूला म्हणजे जी चौ चौकट असते आपल्या घराची, तिथे आपण तोरण लावत असतो, तर त्या ठिकाणी तुळशीचं पान जे आहे तर ते आपल्याला ठेवायचं आहे. किंवा या दिवशी तुम्ही अगदी तुळशीच्या पानांची माळ सुद्धा बनवून आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावू शकता. तर हा एक उपाय सुद्धा तुम्हाला उद्या लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी आणि आपल्या घरातल्या अडचणी दूर करण्यासाठी करायचा आहे. तर हे दोन उपाय शेवटचे मी तुम्हाला सांगितलेले आहेत. तर हे उपाय मात्र तुम्ही दिवसभरामध्ये उद्या कधीही करू शकता. फक्त पहिला उपाय जो आहे तर तो मात्र तुम्हाला उद्या सकाळी बारा वाजण्याच्या आधी करायचा आहे. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.